डाव्या हातावरती सातव्या दुकानावरती आपण जाणार आहोत. सातव्या दुकानावरती पाहिलं नागाचं चित्र पाहायला भेटेल. नागोपा शेटे कर्नाटकचा व्यापारी, कर्नाटकवरनं माल आणायचा, कुठल्याही दुकानास माल कमी पडला पुरवठा करायचा. महाराजांना म्हणाला, महाराज बाजारपेठेवरती नाव लिहिण्यास परवानगी द्या. 365 गड किल्ले आहेत, कुठल्याही किल्ल्यावरती जर माझं स्वतःचं नाव नसेल तुझं नाव लिहिण्यास परवानगी कशी देऊ? एखादी खूण काढू शकतोस. म्हणून त्याने सातव्या दुकानावरती आपल्याला नागाचे चित्र काढलेलं पाहायला भेटतं. बाजारपेठ पाहून घेऊ. बाजारपेठेच्या कोपऱ्यावरती टकमक टोकाची माहिती घेऊ. टकमक टोकाची माहिती घेऊन आपण जगदीश्वर मंदिर पाहण्यासाठी जाऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज के. टकमक टोक असं म्हटलं जातं, कडेलोट पॉईंट. महाराजाने कारण कुणाचा कडेलोट केला नव्हता, कारण महाराजांच्या टायमाला कोणी गद्दार नव्हतं बघा. परंतु संभाजीराजाने त्याच्यावरनं कडेलोट केला. पेशव्याले पेशव्याने धान्य कोठारचा वापर कैदी कोठार केला. चोरी लाबाडे जुकारे गद्दारे करेल 7 दिवस कोंडून ठेवले जायचे. 8व्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला.